पुण्यातून अपहरणाची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काही अज्ञातांनी दोन कोटींच्या खंडणीसाठी एका हिरे व्यापाऱ्याचं अपहरण केलंय. एका बड्या व्यापाऱ्याचं अशा प्रकारे अपहरण झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. आरोपींचा शोध घेतला जातोय. तिथल शहा असं अपहरण झालेल्या पस्तीस वर्षीय हिरे व्यापाऱ्याचं नाव आहे. ते पुणे सातारा रोडवर बिबवेवाडी परिसरातील मुद्रा सोसायटीत वास्तव्याला असतात. सोमवारी सायंकाळी काही अज्ञातांनी शहा यांचं अपहरण केलंय. घटनेच्या वेळी तिथल शहा हे आपल्या पत्नीसह मुलीला शाळेतून घरी आणण्यासाठी सॅलिसबरी पार्क या परिसरात गेले होते. मुलीला शाळेतून घेतल्यानंतर त्यांनी मुलीला पत्नीच्या ताब्यात दिलं आणि काही कामानिमित्त पुणे कॅम्प परिसरात गेले. दरम्यान सायंकाळी सहाच्या सुमारास फिर्यादीच्या फोनवर एका अज्ञात व्यक्तीनं कॉल केला. मी तुझ्या पतीला उचलले, दोन कोटी तयार ठेव, तुझ्या सासऱ्यांना सांग, दोन तासात फोन करतो, अशी धमकी फोनवरील व्यक्तीनं दिली आणि फोन कट केला. या घडलेल्या प्रकारानंतर तिथल शाह यांच्या पत्नीनं त्यांच्या मोबाईलवर फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन लागला नाही. त्यानंतर त्यांनी तातडीनं या घटनेची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. घटनेची माहिती अप्पर आयुक्त मनोज कुमार यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले आणि तपासाची चक्रे फिरवली आहेत. यावेळी तिथल शाह यांचं शेवटचं लोकेशन नवले ब्रिज परिसरात आढळून आलं. शिवाय पोलिसांनी शहा यांची दुचाकी देखील याच परिसरात आढळून आली. आता त्यांच्यासोबत नक्की काय घडलं, त्यांचं अपहरण नेमकं कुणी केलं याचा तपास पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या आधारे करत आहे. या घटनेची दुसरी बाजू म्हणजे तिथल शाह हे मागील काही दिवसांपासून आर्थिक अडचणीत होते. याशिवाय त्यांनी जास्तीचा परतावा देण्याचा आमिष दाखवत अनेकांकडून पैसे घेतले होते. आता याच कारणातून त्यांचं अपहरण झालं का या अँगलनं देखील पोलीस तपास करतायत.